Aage Badho Faster Fene. लेखक Bha.Ra.Bhagwat. आफ्रिकम विरुद्ध फास्टर फेणे. बन्या उर्फ फास्टर फेणे पुण्याच्या विद्याभवनात शिकण्यासाठी राहिलेला असला तरी त्याचे मूळ गाव फुरसुंगी होते आणि दर सुट्टीत तो सायकल हाणीत फुरसुंगीला जायचा, हे तुम्हाला माहीत आहेच. असाच एका शनिवारी संध्याकाळी तो फुरसुंगीच्या वाटेला लागला तेव्हाची ही गोष्ट आहे. मात्र या खेपेस तो एकटा नव्हता. त्याच्याबरोबर त्याचा मित्र सुभाष देसाई आपली रॅली घेऊन आला होता. सुभाषच्या काकांचा सासवड रस्त्यावर एक बंगला होता. सध्या ते जळगावला असले तरी दर साल उन्हाळ्याच्या सुट्टीत पुण्याला येत आणि या बंगल्यात मुक्काम करीत. आता तर काकांचा अरुण इंजिनियर झाला असून त्याला ते प्लास्टिकचा कारखाना काढून देणार होते. त्यासाठी बंगल्याला लागून असलेला एक मोठा प्लॉट त्यांनी नुकताच खरेदी केला होता. बन्याचे आपल्या मित्रांना फुरसुंगीला चला म्हणून कायमचे निमंत्रण असे. त्याचा फायदा घेऊन आज सुभाषने त्याला एकदम म्हटले होते, चल मी पण येतो तुझ्याबरोबर, आज सायकल चालवायला हवा छान आहे, वाटेत तुला आमचा बंगला दाखवतो, मग पुढे जाऊ तुझ्या घरी. दोन्ही सायकली सोलापूर रोडला लागल्या तेव्हा हवा खरोखरीच छान होती. म्हणजे पावसाळ्यात जितपत उघडीप असू शकते तेवढी होती. पण हडपसर गावात त्याच वेळी बुरुबुरू लागले होते हे त्यांना काय माहीत. अर्ध्या एक मैलावर त्यांना पावसाने गाठलेच. शेवटी सासवड रस्त्याच्या वळणावर दोघांनी सायकली उभ्या केल्या. काय करावं, सुभाष म्हणाला. जाऊया पुढे की इथंच थांबूया? पाऊस थांबेपर्यंत म्हणतोस? बन्याने विचारले. उन्हाळा असता तर निरा प्यायला थांबलो असतो केंद्रावर. पण पण काय? सुभाष किंचित हेटाळणीने हसून म्हणाला. इथे निरेशिवाय दुसरं काही पिण्यासारखं नाही वाटतं. ते सावतामाळी हॉटेल आहे, तिथं बसूया, गरम दूध किंवा कॉफी पीत. अरे कशाला पण, बन्या म्हणाला. नुकतंच तर आपण खाऊन पिऊन निघालो आणि या झिमझिम पावसाची काय तुला डर वाटते रे? मी म्हणतो आपण जोरात पेडल मारलं तर एका तासात फुरसुंगीचा फाटा गाठू. उलट इथेच थांबलो आणि पाऊस थांबण्याऐवजी वाढला तर पंचायत व्हायची. तेही खरंच म्हणा, सुभाष आपल्या टेरिलीन शर्टावरचे नितळ थेंब उडवीत म्हणाला. त्याने सचिंतपणे आकाशाकडे पाहिले. तेवढा तुझा बंगला मात्र ड्रॉप करू आज, बन्या म्हणाला. सोमवारी परत येताना पाहू. Okay, you are the boss here, असे म्हणून सुभाषने सायकलीवर टांग मारली आणि दोन्ही गाड्या सासवडच्या रस्त्याला वळल्या.
दोघाही स्वारांचे चेहरे चमकदार थेंबांनी डवरले होते. अजून तरी दोघांनाही पावसाची गंमत वाटत होती. पण पुढे पुढे काय वाढून ठेवलंय कोणास ठाऊक. उजव्या हाताची शाळेची इमारत मागे पडली, ग्लायडर क्लब मागे पडला. या उघड्या बोडक्या सडकेची 2-3 नागमोडी वळणे चढून सायकली उंचावर गेल्या. मग हळूहळू त्यांना वाटणारी गंमत ओसरत गेली. पाऊस अजूनही बेताचाच असला तरी त्याने आत्तापर्यंत त्यांना बरेच भिजवले होते. तोंडावर आपटणारी पावसाची सर त्यांना आता आनंदाऐवजी त्रास देऊ लागली. पेडल मारायला आता मेहनत पडत होती आणि टायर्सही ओल्या जमिनीवरून निसरू लागले होते. मोठ्या मेटाकुटीने काही अंतर रेटल्यावर सुभाष एकदम थांबला. खाली उतरून गपकन पाऊस गिळीत तो म्हणाला, बन्या. काय रे? बन्याने सायकल उभी केली. किती लांब आहे रे तुझी फुरसुंगी अजून? असेल 3.5 मैल, म्हणजे फाटा बरं. तिथून आत जावं लागेल 1 मैल. हाताच्या पंजाची मागली बाजू तोंडावर चोळीत सुभाष म्हणाला, आपली नाही तयारी पुढे जायची. तयारी नाही? बन्याने आश्चर्याने विचारले. पण मग करणार काय? सांगतो, मला एक आयडिया सुचलीये. आत्ता डावीकडच्या बखळीत तो पांढऱ्या दौतीचा ढीग दिसला तो. त्या दौती नाहीत, तारेच्या खांबावर बसवण्याच्या टोप्या त्या. इथं मोठं काम चालू आहे तसल्या टोप्या बसवण्याचं. राईट. सुभाषने पुन्हा फपकन पाणी गिळले आणि धाप लागल्यासारखे करून तो म्हणाला, मग खूण पटली. उजवीकडे जाणारी ही वाट आमच्या बंगल्याकडे जाते. त्याने डोळ्यांवर साचलेले पाणी रुमालाने पुसले आणि पुढे म्हणाला, राईट, ते बघ दिसतच आहे छप्पर. आपण आता असं करू, आमच्या बंगल्यातच आज रात्री मुक्काम ठोकू. पण चावी चावी भैयाजवळच असते. त्याला उगाच बसवलेलं नाही पहाऱ्याला. कपडे सुद्धा बदलायला मिळतील कदाचित. कमॉन बॉय, ये बारिश ने तो हमको नको नकोसा कर दिया भाई.
Sample complete. Ready to continue?